शिवाजी विद्यापीठात यशवंतराव चव्हाण रुरल डेव्हलपमेंट स्कूलतर्फे नवा अभ्यासक्रम सुरू झाला आहे. मास्टर ऑफ रुरल स्टडीज या ग्रामीण अभ्यासक्रमात स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना करिअर करण्याची संधी विद्यापीठानं उपलब्ध केली आहे. या अभ्यासक्रमाला विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याचं आवाहन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर नितीन माळी यांनी केलं आहे.
शिवाजी विद्यापीठातील Yashwantrao Chavan School of Rural Development अंतर्गत मास्टर ऑफ रुरल स्टडीज हा पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. अभ्यासक्रमामध्ये उद्योजकता, कृषी, कृषी प्रक्रिया, ग्रामीण उद्योग, उद्योजकता विकास, अर्थशास्त्र, सांख्यिकी, नैसर्गिक संसाधनं, पर्यावरण, विपणन, वित्त, सामाजिक सुधारणा, मानवी संसाधन विकास, नवउपक्रम आणि स्टार्टअप, समुदाय विकास, ग्रामीण विकास कार्यक्रम आणि योजना, सहकार, माहिती तंत्रज्ञान, आंतरराष्ट्रीय व्यापार, पर्यटन, व्यक्तिमत्व विकास आणि कौशल्य घटकांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय आणि राज्य लोकसेवा आयोग यांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा, सरळ सेवा भरती आणि बँकिंग संदर्भातील परीक्षांच्या अभ्यासक्रमाशी हा अभ्यासक्रम पूरक आहे, असं विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन माळी यांनी सांगितलं.
आज या विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये शासकीय पातळीवर MPSC असेल, UPSC असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांना करिअर करण्याच्या संधी आहेत. ग्रामीण विकासामध्ये त्यांना फार मोठ्या पद्धतीनं एम्प्लॉयमेंटची उपलब्धता या सर्व प्रोग्राममध्ये आहे. तर मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की ग्रामीण विकासामध्ये उत्तम संधी आणि उत्तम करिअर जर आपल्याला करायचं असेल तर यशवंतराव चव्हाण स्कूल ऑफ रुरल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून ऑफर करण्यात आलेले हे पाचही जे प्रोग्राम्स आहेत, जे प्रोफेशनल प्रोग्राम्स आहेत, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी या येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये त्यांचे करिअरच्या संधी निश्चितपणाने शोधाव्या.
कोणत्याही विषयातील पदवीधारक किंवा पदवीच्या अंतिम वर्षातील विद्यार्थी मास्टर ऑफ रुरल स्टडीज अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. त्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या संकेतस्थळावरील ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरून देण्याचं आवाहन समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नितीन माळी यांनी केलं आहे.